सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
थकीत बिल न मिळाल्याने कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आक्रमक झाले असून येणाऱ्या काळात अधिक तीव्र आंदोलन केले जाईल असं कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने राज्य सरकारला इशारा देण्यात आलाय. राज्यातील कंत्राटदार आणि सुशिक्षित बेरोजगार अभियंते संकटात सापडले. गेल्या वर्षभरापासून या कंत्राटदाराची तब्बल 90,000 कोटी रुपयांची बिले मिळालेली नाही. त्यामुळे राज्यभर ठिकठिकाणी आंदोलने होऊ लागली आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे शहरात कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या माध्यमातून लक्षवेधी आंदोलन करण्यात येत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे पदाधिकारी सामूहिक आत्मदहन करणार होते. मात्र पालकमंत्री जयकुमार रावल यांनी मध्यस्थी करत लवकरच कॉन्ट्रॅक्टरांचे बिले अदा करू असे आश्वासन दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र अजूनपर्यंत राज्य सरकारने कॉन्ट्रॅक्टरांचे बिले अदा केलेले नाही. त्यामुळे सोमवारपर्यंत जर आमचे बिले मिळाले नाही तर येणाऱ्या काळात राज्य सरकार विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा गंभीर इशारा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने देण्यात आलाय.
गेल्या एक वर्षापासून Maharashtra contractor association, BI, Dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, मजूर फेडरेशन, जलसंपदा, जलजीवन मिशन, इरिगेशन या सर्व खात्यांचे जवळजवळ 90,000 कोटींचे बिलं थकलेले आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही शासनाकडे तगादा लावला आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात अधिवेशन झालं का, इलेक्शन झालं का, आचारसंहिता संपलं का, फक्त उडवाउडवीचे उत्तरं दिले वर्षभरात. आता 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, तेव्हा मंत्री, आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी अर्थमंत्र्यांशी बोलणं करून दिलं का या आठवड्यात आम्ही पैसे टाकतो. तर आता आम्ही या आठवड्यात अजून शनिवारपर्यंत बघू, सोमवारपासून अजून तीव्र करू.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.